नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. Mumbai तील महत्त्वाकांक्षी अशा धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्गावरील नरिमन पॉईंट ते हाजी अलीपर्यंतचा बोगदा आज खुला करण्यात आला. यामुळे शहरातील वाहतूक अधिक वेगवान होणार असून चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचे अंतर अवघ्या आठ ते दहा मिनिटात पार करता येणे शक्य होणार आहे. सागरी किनारा मार्गाच्या नरिमन पॉईंट येथून वरळीपर्यंत जाणाऱ्या मार्गाची पाहणी करायला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत विंटेज गाडीतून प्रवास करत नरिमन पॉईंट ते हाजी अलीपर्यंत तयार केलेल्या या बोगद्याची पाहणी केली. सध्या सव्वा सहा किलोमीटर लांबीचा हा बोगदा आजपासून सुरू करण्यात आला असून जुलै महिन्यापर्यंत नरिमन पॉईंट ते वरळी हा सागरी मार्गाचा दुसरा टप्पाही सुरू होईल. हा बोगदा अत्यंत अद्ययावत पद्धतीने बांधण्यात आला आहे. अत्यावश्यक परिस्थितीत नियंत्रण कक्षाशी संपर्क करण्यासाठी टेलिफोन देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी स्वतः फोनवरून फोन करत नियंत्रण कक्षातून आपत्कालीन परिस्थितीत कशाप्रकारे प्रतिसाद मिळतो तेही जाणून घेतले. यावेळी Mumbai चे पालकमंत्री दीपक केसरकर, Mumbai उपनगरचे पालकमंत्री Mangalprabhat Lodha, Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रकाश भूषण गगराणी तसेच संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.